रामकृष्ण हरी मैत्रिणी, का संगीता किचन रेसिपीमध्ये अगदी तुमचं मनापासनं स्वागत आहे. आज आपण चला आज वेगळीच भाजी बनवणार आहे बघा, अगदी वेगळ्या पद्धतीने. मग आता इथं मी गॅसवर तवा तापायला ठेवलेला आहे, तो तापस्तोपर्यंत आपण दुसरी तयारी करू. इथं वांगी घेतल्यात. आता ही वांगी आपल्याला कशी बनवायची, अगदी वांग्याच्या 4 खापा म्हणजे अशी चिरून घेतल्यात मस्त, आणि आता ते पाण्यात ठेवल्यात बघा, आपण साईडला ठेवून देऊया. इथं तवा आपला अगदी छान पद्धतीने तापलेला आहे. आता तोपर्यंत दुसरी तयारी करून घेऊया. इथं आपण वाटणाची तयारी करूया बघा. तवा तापलाय, आपण आता थोडंसं तेल ओतून घेऊया त्याच्यात. तेल बी अगदी थोडंच वतणार आहे की आपल्याला जेवढं लागतं तेवढंच वतायचं आहे बघा. हे बघा इथं वाटण काढून घेतलेलं आहे, कांदा घेतला आहे, खोबरं घेतलं आहे, जिरी घेतलेली 1 चमचा, थोडंसं हावरी तीळ घेतले, धने घेतलेत, आल्याचा 1 इंचीचा तुकडा घेतला आहे, खोबरं, कांदा आणि लसूण. आता मी कांदा हा छानपैकी अगदी परतून घेते. एकच कांदा घेतलेला आहे, जास्त नाही, अगदी एकच घेतलेला आहे. अगदी म्हणतात ना खूप वेगळी वेगळी करायची आपल्याला ही वांग्याची भाजी. आता कांदा परतून झाला, आता मी खोबरं टाकून घेते. खोबरं बी अगदी छान पद्धतीने आपल्याला व्यवस्थित परतायचं आहे बघा. आणि ही भाजी एवढी सुंदर लागते मैत्रिणी, एवढी सुंदर लागते, खूप अप्रतिम लागते बघा. अगदी छान पद्धतीने मी असं हे परतून घेते. चला मग आता इथं आपण धने टाकूया, कारण की धने मी आधी का नाही टाकले, आपले धने करपट होतील. अगदी गवाळ गवाळ आपल्याला धने भाजून घ्यायच्यात. हावरी तीळ बी भाजून घ्यायचे बघा, आणि जिरी बी टाकली त्याच्यात, तीसुद्धा आपल्याला गवाळ गवाळ भाजून घ्यायची. अगदी साधारण भाजायची, जास्त नाही भाजायची. आता मी इथं आल्याचा 1 इंचीचा तुकडा घेतला आहे, तो सुद्धा चिरून टाकते बघा. आणि आता हे संपूर्णच आपल्याला परतून घ्यायचं कोथिंबीर वगैरे. म्हणजे कसं आहे, आपल्या तव्याला जे तेल लागतं ते कोथिंबीरीने पूर्ण पुसून निघतं बघा. अशा पद्धतीने अगदी छान भाजून घ्यायचे. मग बघू आपण आता वांगं कसं बनवायचं. मैत्रिणी एवढं छान वांगं लागतं नाही, खूप छान अप्रतिम चव होती बघा. चला मी इथं कढईत पाणी ठेवले ग्लास भरून, जास्त बी नाही. आता आपल्याला वांग्याची भाजी करायची, तोपर्यंत पाणी तापतंय आपलं. आणि इथं वाटण आपलं संपूर्ण मी काढून वाटून घेतलेलं आहे बघा. आता ते काढून घेते.
म्हणतात ना वांगं आपण कायमच करतो भरलेलं, पण असं हे वेगळं वांगं हे असं तुम्ही करून बघा. आता हा संपूर्ण मसाला काढून घेतला आहे बघा आणि आपण आता त्याच्यात मसाले टाकून घेणार आहे. इथं थोडीशी हळद टाकली. आपल्याला मटण मसाला टाकायचा आहे, घरचा काही थोडासा मसाला टाकायचा आहे तिखट, थोडासा संडे मसाला बी टाकायचा आहे बघा. बेडगी मिरची पावडर बी थोडीशी टाकणार आहे. अगदी छान कलर येतो, खूप मस्त. चवीनुसार आपण संपूर्ण मसाले याच्यात टाकून घेतलेत. अगदी धने भाजून टाकले तरी थोडंसं धना पावडर बी टाकलेली. आता इथं चवीपुरतं आपल्याला मीठ घ्यायचं आहे. आता हे संपूर्ण वाटण आपल्याला मिक्स करायचे बघा. अगदी व्यवस्थित मिक्स करायचं मैत्रिणींनो, की आपला हा मसाला अगदी संपूर्ण लागला पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला आता हे भरून घ्यायचे. अगदी छान मस्त वांगी भरून घ्यायच्यात. आता ही वांगी भरून पुढं काय करणार आहे मी, आणि तुम्ही तर म्हणसाल आता काय करायचं, कढईत तर पाणी ठेवलं आहे, पण तुम्ही आता बघा. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ खरंच पहिल्यापासून अगदी शेवटपर्यंत बघा, कसा वाटतो तुम्हाला माझा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा, कुणी नवीन असं नाही करा. चला आता मी याच्यावर चाळण ठेवून घेते बघा. अगदी पाण्याला आपल्या आधा न्यायला लागले, उकळी यायला लागलेली आहे. आणि जी वांगी आपण भरली ती याच्यात ठेवूया. आपल्याला करायचे उकड वांग. आता तुम्ही म्हणता ना उकड वांग हे कसं, अगदी थोडीशी याची उकड काढून घ्यायची, जास्त बी नाही, की आपलं वांगं फक्त 25% शिजलं पाहिजे अशा पद्धतीने. चला मग 5 मिनटं ठेवूया आपण, एक वाफ काढून घेऊया आणि पाहूया आपलं वांगं कसं झालं. हे बघा, अगदी 25% आपली वांगी झालेली आहे शिजून त्याच्यात. आता हे मी साईडला काढून घेते आणि हे जे पाणी आहे ते ओतून देते. पुन्हा आपण कढई गॅसवर ठेवूया. कढई बी अगदी छान तापलेली आहे बघा. आता मी त्याच्यात तेल ओतून घेते. तेल मी इथं 2 किंवा 1.5 पळी टाकणार आहे बघा. तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला किती तेल आवडतं ते तुम्ही टाकू शकता. कुणाला कमी आवडतं, कुणाला जास्त आवडतं, आपण त्या पद्धतीने टाकूया. इथं मी जिरी मोहरी टाकलेली आहे. जिरी मोहरी अगदी छान पद्धतीने तडतडून द्यायची. कढीपत्त्याची पानं बी टाकल्यात 5-6, ती बी अगदी छान मस्तपैकी तडतडून द्यायची. अगदी सुंदर खमंग वास येतो बघा. इथं मी अर्धा टॅमॅटो घेतला आहे, तो सुद्धा टाकून दिला आहे. अगदी छान पद्धतीने त्याला परतून घ्यायचं बघा. पाहू शकता मी कसं टाकलं आहे आणि कशा पद्धतीने व्यवस्थित ते टॅमॅटो बी टाकला आहे बघा. इथं हे बघा, उकड घेतलेली वांगी आहे ती आपण आता ठेवून देऊया.
आणि तुम्हाला वाटेल ह्या वांग्याचा अगदी गाळ बीळ काही होत नाही, अगदी आपल्याला हवं तसं वांगं खूप छान होतं. आणि मी काय याची जास्त पातळ भाजी करणार नाही बरं का, अगदी मापात लपथपीत अशी ही भाजी बनवणार आहे आणि एवढी छान लागते मैत्रिणींनो, खूप छान. आता वांगी आपण अगदी चांगल्या पद्धतीने परतून घ्यायच्यात बघा, अशी एकदम मस्त परतायची की त्यांना पूर्ण कलर आला पाहिजे आणि त्याच्यातला मसालासुद्धा अगदी हे झाला पाहिजे, तेलात घोळला पाहिजे बघा. अशा पद्धतीने आपण वांगं परतून घेऊया. खूप छान होतं बघा मैत्रिणींनो हे वांगं, इतकं चवीला अप्रतिम लागतं, खूपच मस्त लागतं. आणि मैत्रिणींनो तुम्ही असं उकड वांगं एकदा करून बघा आणि नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की आजची रेसिपी ही तुम्हाला कशी वाटली. आता मी ती वांगी साईडला अगदी छान पद्धतीने परतून घेतल्यात आणि वांगी ही साईडला ठेवल्यात, काढल्यात. आता आपल्याला हा जो उरलेला मसाला आहे ना त्याच्यात घालून घ्यायचा आहे, कारण की तो बी आपल्याला परतून घ्यायचा आहे अगदी छान तेलात, अगदी तेल सुटेपर्यंत परतायचे एकदम मस्तपैकी. मग बघा आपलं वांगं कसं होतं अप्रतिम. कारण की आता आपल्याला काहीच टाकायचं नाही, आपण सर्व मसाले मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे उकड वांग्यात. आणि आता फक्त 5 मिनटं वांगं आपलं शिजून घ्यायचं की आपल्याला हवं असंच वांगं होणार हे अगदी परफेक्ट, जास्त त्याचा गाळ नाही होणार काय नाही, इतकं सुंदर वांगं लागतं अप्रतिम. आणि हे बघा आता इतकं सुंदर खमंग वास सुटला आहे त्या मसाल्याचा. इथं मी चांगली मूठभर कोथिंबीर आहे ती बी टाकून देते, कारण की वाटणात तर टाकलेलीच आहे पण अशीसुद्धा मी टाकते, एवढे छान होते बघा. आणि कोथिंबीर बी अगदी छान परतून घेऊया आपण मस्तपैकी अशा पद्धतीने. चला मग आता आपण याच्यात पाणी वतायचं आहे आपल्याला. हे बघा इथं मी थोडंसं पाणी घेतलं, एवढं टाकून घेणार आहे. हा तुम्हाला जर आवडत असेल ना पातळ भाजी तर तुम्ही करू शकता. मी ह्याच्यात थोडंसं पाणी आणि बारीक गॅस करून ठेवायचं की आपलं वांगं अगदी परफेक्ट झालं पाहिजे. चला पाहूया मग कसं झालं आहे. आता चेक तर केलं, एकदा खालवर तर करूया. बघा अगदी छान ग्रेव्ही बी किती मस्त वाटते त्याची, खूप छान. आणि असं वांगं कसं तोंडी लावायला वगैरे खूप मस्त वाटतं खायला. आणि मसाला बी त्याचा ग्रेव्ही एवढी सुंदर लागते ना, खूप सुंदर लागते. चला आता आपलं वांगं अगदी रेडी झालेलं आहे. आता मी तुम्हाला ते पूर्ण वांगं काढून दाखवते.
नक्कीच सांगा मैत्रिणींनो, आज तुम्हाला हे उकड वांगं कसं वाटलं. हे बघा किती छान त्याला तर्री बी आलेली आहे, अगदी कलर बी खूप मस्त दिसतोय आणि वांगं बी आपलं अगदी परफेक्ट झालेलं आहे. अगदी 4 माणसं भरपूर खातील एवढं वांगं झालं आहे. बघा मग आजची वांग्याची डिश तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. चला मग उद्या भेटूया नवीन एक व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.